पुण्यातील खाजगी रिअल इस्टेट डेव्हलपर्सची सर्वोच्च संस्था असलेल्या क्रेडाई पुणे मेट्रोने क्रेडाई महाराष्ट्राच्या दोन हजार पंचवीस ते सत्तावीस कालावधीसाठी प्रथम सर्वसाधारण सभेचे आणि स्थापना सोहळ्याचे आयोजन जे डब्ल्यू मॅरियट हॉटेल, पुणे येथे केले. या ऐतिहासिक कार्यक्रमात क्रेडाई महाराष्ट्राच्या नव्याने निवडून आलेल्या कार्यकारिणीची अधिकृत स्थापना करण्यात आली. या पदस्थापना समारंभाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार, श्री सतीश मगर, श्री सुनील फुरडे, श्री राजेंद्र सिंह जबिंदा, श्री शांतीलाल कटारिया आणि श्री राजीव पारेख या सर्व मान्यवरांची उपस्थिती लाभली. तसेच क्रेडाई पुणे मेट्रोचे नवनिवडित अध्यक्ष श्री मनीष जैन आणि क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष श्री रणजित नाईक नवरे यांनी आपले आगामी कालावधीतील कामकाजाचे उद्दिष्ट सांगितले. क्रेडाई पुणे, क्रेडाई महाराष्ट्र आणि क्रेडाई नॅशनल या संस्थांची संयुक्त पत्रकार परिषद क्रेडाई महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख श्री कपिल गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रफुल्ल तावरे, नवनिर्वाचित अध्यक्ष क्रेडाई महाराष्ट्र, हे बारामती येथील सिव्हिल इंजिनियर आणि विकसक असून त्यांनी श्री प्रमोद खैरनार यांच्याकडून अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारला. श्री तावरे हे परवानाधारक वैमानिक असून A O P A India, Aircraft Owners and Pilots Association इंडियाचे सध्या सचिव आहेत.
आज क्रेडाई महाराष्ट्राची कार्यकारिणी ची निवड झाल्यानंतरची ही पहिलीच मीटिंग क्रेडाई पुणे मेट्रोने आयोजित केलेली आहे. ह्या मीटिंगच्या अनुषंगाने पुढील दोन वर्षामध्ये आम्ही आमच्या सभासदांसाठी जे काही काम करणार आहोत त्याचा एक आढावा म्हणून आम्ही या मीटिंगमध्ये घेतोय. आम्ही विविध कमिटीज केलेल्या आहेत, जवळपास एकोणीस ते वीस कमिटीज आहेत. प्रत्येक कमिटीच्या माध्यमातून आम्ही आमच्या सभासदांसाठी काय देणार आहोत याच्यावरती चर्चा करून एक व्हिजन डॉक्युमेंट आम्ही तयार करतोय आणि ती कामं दोन वर्षामध्ये कशी मार्गी लागतील त्या बाबतीत कर विचार करतोय. ह्याच्यामध्ये मुख्यत्वे करून आम्ही आमच्या सभासदांना जे रेरा असेल, जी एस टी असेल किंवा I G आरचे जे विषय अडचणीचे होऊ घातलेले त्याच्यावरती कसा मार्ग काढता येईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक श रिजनमध्ये आम्ही स्किलिंगची एक छोटी इन्स्टिट्यूट उभी करणार आहोत आणि त्या माध्यमातून आमच्याकडे एक ग्रामीण भागातल्या लोकांना रोजगार उपलब्ध करून त्यांना आमच्या कन्स्ट्रक्शनच्या ह्याच्यामध्ये बांधकाम क्षेत्रामध्ये त्यांना नोकरी देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पंतप्रधानांचं पण स्वप्न आहे, यंदा दोन कोटी लोकांना घरं देण्याचं त्यांचं स्वप्न आहे. आम्ही साधारण, मी आजच प्रेसला सांगितलं, तीस हजार घरं आपण आपल्या पुण्यामध्ये घेतोय, ग्रामीण भागात पाच हजार घरं घेतोय. आम्ही काही जागाही निवडलेल्या आहेत. कलेक्टरला माझ्या सूचना होत्या, बावधन आणि काही पिंपरी चिंचवडमध्ये, काही पुण्यामध्ये. म्हणजे जे आपले, मी नेहमी सांगतो, आपण काय केलं, तुमचं प्रेझेंटेशन पण खूप चांगलं झालं, तुम्ही एक छोटी डॉक्युमेंटरी दाखवली ती पण चांगली आहे. तुम्ही अनेकांचं घरांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम हे तुमच्या व्यवसायाने केलं, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी केलं, तुम्ही त्याच्यामधलं मोठं योगदान दिलं, त्याबद्दल मी तुमचं अतिशय मनापासून अभिनंदन कौतुक अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि पुढच्या वाटचालीला पण शुभेच्छा देतो. महिला कधी कधी इतकं उत्कृष्ट काम करून दाखवतात की पुरुषाच्या पेक्षा चांगलं काम काही क्षेत्रामध्ये महिलांनी केलेली ही गोष्ट तुम्ही मी नाकारू शकत नाही. आज रोजगार निर्मितीसाठी ट्रेनिंग देणारे, रोजगार नोकरी क्रीडा उपलब्ध करून देणारे असं पण अध्यक्ष नवनिर्वाचित अध्यक्षांनी सांगितलं. रेराच्या माध्यमातल्या काही अडचणी असल्या तर तुम्ही मला सांगा. पूर्वी अजय मेहतांना आम्ही ती जबाबदारी दिली होती, आता सौनिकांना, सौनिक आमचे पूर्वीचे प्रधा चीफ सेक्रेटरी त्यांना ती जबाबदारी दिलेली आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही मला जर प्रश्न दिले की ह्या ह्या गोष्टी आहेत, कारण मी आत्ता माझं भाषण संपलं, मला अर्जंट मुंबईला जायचं आहे, मी जरूर सौनिकांना देईल आणि सांगेल की एकदा आपल्याला सह्याद्री वगैरेला बसू. हे हे रेराच्या संदर्भात क्रेडाईचे प्रश्न.